नमस्कार शेतकरी मित्रांनो शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव आत्तापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे भाव तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल लासलगाव विंचूर उन्हा आहे कांदा बाजारपेठ कॅम कॅम दर दोन हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल मित्रांनो हे आत्तापर्यंत आलेले अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव चलात भेटू या नैनूडूमध्ये तोपर्यंत नमस्कार बाय बाय